भ्रष्टरूप म्हणजे ब्राऊन शुगर.
हं.
दुसरी कॅटेगरी येते ती म्हणजे डिप्रेसंट या कॅटेगरीत येतं, म्हणजे निराशा आणणारे ड्रग्ज. त्याच्यामध्ये बहुतेक वेळेला दारू आणि झोपेच्या गोळ्या येतात.
हं.
तिसरी कॅटेगरी आहे ती स्टिम्युलंट, म्हणजे चेतना देणारे, जागृती वाढवणारे ड्रग्ज ज्याला म्हणतो. त्याच्यामध्ये निकोटीन, कोकेन, आत्ताचे एम डी, एम कॅट वगैरे.
हं, हं. मॅम, आता तुम्ही म्हणताना असं म्हणलात की ह्या सगळ्या व्यसनांची सुरुवात बऱ्यापैकी अलीकडनं म्हणजे तेरा चौदा वर्षापासूनच होतीये आणि ह्याची माहिती आता मुलांना खूप इझिली अवेलेबल पण आहे. तर मग त्याचे परिणाम पण खरंच ते वाचतात का? कारण म्हणजे जे ऐकतोय आपण ते खूप भयंकर आहे खरं तर. तर ते परिणाम त्याचे काय होणार आहेत ह्याच्याबद्दल पण खरंच ते माहिती घेतात का ते फक्त प्लेजर मिळवायचंय ह्याच्यानी सुरू होतं? म्हणजे ते का करतात तेच कळत नाही म्हणून.
खरं सांगायचं ना तर प्रत्येकाला परिणाम माहिती असतात, कारण आपल्याकडे खूप बोलबाला आहे त्याचा, की असं करायचं नसतं, हे चांगलं नसतं, हे केलं की अमुक होतं, तमुक होतं. पण खरं प्रत्येक व्यक्तीला असं वाटत असतं, म्हणजे तो मोठा असो अथवा छोटा असो, त्याला असं वाटतं मी कुठे ॲडिक्ट होणार आहे, मी तर मजा म्हणूनच करतोय ना, आणि मी एकदाच करणार आहे, मी काही फार वेळा करणार नाही आहे, असा तो एक त्यांचा विचार असतो त्यामागे.
हम्म.
आणि हे जेव्हा असं वाटतं की परिणामांपेक्षा मजेला जास्त महत्त्व आहे ना, मारताना किंवा जॉईंट मारताना बरं वाटतंय ना.
बरोबर.
आणि हे जे प्लेजर घेणं आहे, किंवा आपण सगळेच for that matter pleasure seekers आहोत, हां, ज्याला आपण हिडॉनिस्टिक बिहेवियर असं म्हणतो.
हम्म.
हां, तर आपण प्लेजर सीकर असल्यामुळे ज्यातनं ज्यातनं प्लेजर मिळतं त्या त्या गोष्टी आपण करतो. आणि प्लेजर मिळवायला, मजा करायला काही गोष्टी या हार्डवर्कनी पण होऊ शकतात आणि काही गोष्टी शॉर्टकटनी होतात.
हम्म.
मग ज्याला आपण म्हणतो की शॉर्टकटनी मजा घेण्याचे प्रकार हे आजकाल खूप वाढले आहेत, कारण कोण करणार ना इतका सगळा काय म्हणतो ते सगळं हार्डवेनी जायचं, ते कष्ट नकोत, तर ते कसं कोण करणार.
हम्म. हम्म. कष्ट नको. खटाटोप.
त्यापेक्षा मग सोपा मार्ग काय आहे, तर एक शॉर्ट.